Hi guys, N K E bikes Rupesh Khateghare Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज मी तुम्हाला एन के ई बाईक्स या कंपनीविषयी संपूर्ण माहिती देणार आहे. आपल्या या गाड्या कुठे बनतात आणि कशा बनतात, याचे असेंबल कुठे होते, याची प्राईज रेंज काय आहे आणि तुम्हाला जर डीलरशिप, डिस्ट्रीब्युटरशिप जर घ्यायची असेल तर त्यासाठी संपर्क कोणाशी करायचे, या सर्वांची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आज देणार आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, एन के बाईक्स विषयी सांगायचं झालं तर हा ब्रँड दोन हजार सतरापासून मार्केटमध्ये काम करत आहे. साडेचारशेहून अधिक डीलर आज कंपनीमध्ये काम करत आहेत. महिन्याचं प्रोडक्शन एक चार ते पाच हजार युनिट दर महिन्याला मॅन्युफॅक्चर केले जातात आणि ते डिस्ट्रीब्यूटही केले जातात. एन के ई बाईक्स या ब्रँडची ओळख महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व मजबूत स्कूटर अशी ओळख आहे. आम्ही महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरही सर्व राज्यांमध्ये एन के ई बाईक्स एक चांगल्या पद्धतीत काम करत आहे. एक मजबूत स्कूटर म्हणून ओळखली जाणारी कंपनी म्हणजे एन के ई बाईक्स.